गणेश वाघरे इंग्लिश स्कूलचे प्रबोधन शिबिर संपन्न. साने गुरुजी स्मारक यांचा अभिनव उपक्रम. बालमनात निसर्गप्रेम, सामाजिक जाणीव आणि शिस्तीचे बीज रोवण्याच्या उद्देशाने माणगाव शिक्षण प्रसारक मंडळ संचालित गणेश यशवंत वाघरे इंग्लिश मीडियम स्कूलतर्फे साने गुरुजी स्मारक येथे तीन दिवसीय प्रेरणा प्रबोधन शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिराला एकूण अठ्ठ्याण्णव उत्साही विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवून उपक्रमांना अप्रतिम प्रतिसाद दिला. पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांचे मनापासून स्वागत करून त्यांचे नऊ गटांमध्ये विभाजन करण्यात आले. प्रत्येक गटासाठी वेगवेगळे मैदानी खेळ आयोजित करण्यात आले. खेळातून काय शिकलात या प्रश्नांनी विद्यार्थ्यांमध्ये विचारांची देवाणघेवाण घडली. या दिवशी कुलकर्णी सरांनी भारतीय जैवविविधता या विषयावर अतिशय माहितीपूर्ण सत्र घेतले. सायंकाळी सामूहिक समूहगीताने वातावरण भावपूर्ण झाले. रात्री ग्लोबल वॉर्मिंग आणि पक्ष्यांवरील डॉक्युमेंटरी तसेच आकाश दर्शनातून शनी ग्रहाचे दर्शन विद्यार्थ्यांसाठी अविस्मरणीय अनुभव ठरले. रात्री प्रार्थनेने दिवसाची सांगता झाली. दुसरा दिवस पहाटेचा उत्साहाने सुरू झाला. सकाळी योगासन आणि झुंबा घेण्यात आले. त्यानंतर विद्यार्थ्यांना नेचर हंट आणि पक्षी दर्शनासाठी नेण्यात आले. दुपार सत्रात मल्हार सरांनी ग्लोबल वॉर्मिंगवर मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांना गटानुसार पथनाट्य तयार करण्यासाठी वेगवेगळे विषय देण्यात आले. त्यानंतर आकर्षक लँड आर्ट स्पर्धा घेण्यात आली. सायंकाळी विद्यार्थ्यांना ट्रेकिंगसाठी घेऊन जाऊन डोंगरावरून मोहक सूर्यास्त दर्शन घडवण्यात आले. रात्री पथनाट्य सादरीकरण व सांस्कृतिक कार्यक्रमांनी वातावरण रंगून गेले. तिसऱ्या दिवशी विद्यार्थ्यांकडून श्रमदान करून घेण्यात आले. त्यानंतर समारोप सोहळ्यात विद्यार्थ्यांनी या शिबिरातील आपले अनुभव सांगितले. हे शिबिर आम्हाला खूप आवडले. ताई दादांचे ममत्व, शिक्षकांचे मार्गदर्शन आणि निसर्गातील अनुभव आयुष्यभर आठवणीत राहतील, अशा भावना विद्यार्थ्यांनी व्यक्त केल्या. शेवटी शिक्षकांचे आभार मानून कार्यक्रमाची सांगता झाली. निसर्ग, विज्ञान, कला, शिस्त आणि आत्मविश्वासाची प्रेरणा देणारा हा तीन दिवसीय शिबिर उपक्रम विद्यार्थ्यांसाठी खऱ्या अर्थाने ज्ञान, मनोरंजन.